पुण्यामध्ये मार्डच्या डॉक्टरांचा विविध मागण्यांसाठी संप सुरू झाला आहे. साडेचारशे रेसिडेंट डॉक्टर संध्याकाळी पाच वाजल्यापासून संपावर गेले आहेत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. आमची स्टायपेंड दहा हजारांनी वाढवून द्यावी आणि हॉस्टेलमध्ये राहण्याची चांगली सोय करण्यात यावी अशी डॉक्टरांची प्रमुख मागणी आहे. आतापर्यंत सरकारकडून आम्हाला लिखित काहीही आलेले नाही म्हणून हा संप सुरू राहणार असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. पाहूयात.
आपली काय मागणी आहे आणि किती लोक डॉक्टर ह्या स्ट्राईकमध्ये म्हणजे संपामध्ये सामील झाले?
ॲक्च्युली आमच्याकडे आता पाचशे साठ रेसिडेंट लोक ॲक्च्युली आता आमच्याकडे पाचशे साठ रेसिडेंट डॉक्टर वर्क आहेत. त्यापैकी चारशे पन्नास लोक जे आहेत ती स्ट्राईकवरती जाणार आहेत आणि बाकीची लोकं जी आहेत ती एमर्जन्सी वर्कसाठी वर्किंग असणार आहेत. आता सध्या आम्ही वॉर्ड वर्क आणि ओ पी डी वगैरे सगळं बंद अ, ठेवणार आहे आणि बाकी एमर्जन्सीमध्ये काही कॉम्प्रोमाइज राहणार नाही.
तुम- तुमची मागणी काय आहे?
आमच्या मागण्या या आहेत की एकतर वसतिगृहाची सुधारणी, त्यामध्ये अ, आमच्याकडे फा पाचशे साठ रेसिडेंट आहेत, त्यापैकी दोनशे पन्नास रेसिडेंटला कॉम्प्रोमाइज अशा स्थितीमध्ये ठेवलेलं आहे. एका रूममध्ये तीन ते चार रेसिडेंट इथे अ, ठेवण्यात आलेले आहेत. दुसरी मागणी अशी आहे की सात फेब्रुवारीला अ, सरकारनी अ, आश्वासन दिलं होतं की दहा हजार अ, वाढ करण्यात यावी स्टायपेंडमध्ये, त्या त्याबद्दल लिखित अजून काही आलेलं नाही नाही आहे आमच्याकडे. आणि अ, बाकी जे स्टायपेंडमध्ये इरेग्युलॅरिटी आहेत, प्रत्येक महिन्यामध्ये त्याच तारखेला किंवा लेट असे आमचे पेमेंट होत असतात, त्याबद्दल आमची मागणी आहे.
ठीक.